नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
येत्या पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी डोंबिवलीतील गोग्रसवाडी येथील श्री बालाजी मंदिरापासून ते प्रीमियर कंपनी मैदानापर्यंत श्री बालाजी यांची रथातून वाजत गाजत भव्य अशी मिरवणूक निघणार असून त्यानंतर प्रीमियर कंपनी मैदानावर श्रीनिवास मंगळ महोत्सवाचा मुख्य सोहळा संपन्न होणार आहे. त्या ठिकाणी विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबतची पत्रकार परिषद खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी घेऊन माहिती दिली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तथा अजितजी पवार यांची विशेष उपस्थिती या महोत्सवाच्या सोहळ्यात असणार आहे. हा सोहळा सर्व समाजासाठी असून समाजातील प्रत्येकाने यात सहभाग घ्यावा असे आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेतून केले आहे. या पत्रकार परिषदेत जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, तालुका प्रमुख महेश पाटील, युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे, अभिजित दरेकर, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, डोंबिवली शहर समन्वयक जतीन पाटील, सचिव संतोष चव्हाण, ज्येष्ठ नागरिक रमेश म्हात्रे, नितीन पाटील, रणजित जोशी, संजय पावशे, महिला आघाडी प्रमुख लता पाटील, गजानन व्यापारी यांच्यासह प्रकाश माने व सागर जेधे तसेच शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित असणार आहेत, असे खासदार श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
यावर्षी तिरुमला तिरुपती देवस्थान ट्रस्ट आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमाने डोंबिवलीमध्ये प्रीमियर कंपनीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्याचं नाव आहे श्री श्रीनिवास कल्याण महोत्सव. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम जो आहे तो आम्ही या ठिकाणी करतोय आणि हा कार्यक्रम रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी होतोय. सकाळी साडेसहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत जो आहे हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळी साडेसहा वाजल्यापासून विविध कार्यक्रम जे आहेत, सेवा ज्या आहेत या त्या ठिकाणी पार पडणार आहेत. त्याच्यामध्ये सुप्रभातम असेल, तोमाल सेवा असेल, अर्चना असेल, अभिषेक असेल देवाचा, त्याचबरोबर तीन ते पाच याच्यामध्ये भव्य शोभायात्रा असेल आणि सायंकाळी सहा वाजल्यापासून कल्याण महोत्सव म्हणजे तिरुपती बालाजी देवाचं जे आहे हा लग्न सोहळा जो आहे हा त्या ठिकाणी पार पडणार आहे. ह्याच्यासाठी हजारो लाखो भाविक जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम अशा सगळ्या भाविकांसाठी केलेला आहे जे तिरुपतीला थेट त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, वेळेअभावी, पैसे अभावी, आणि त्याच्यासाठी जे आहे हे तिरुपती देवस्थानाकडून ही खास सेवा जी आहे ती या ठिकाणी दिली गेलेली आहे.
म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये लोकं जी आहेत या सेवेसाठी, या पूजेसाठी या ठिकाणी आले पाहिजे. मी आपल्या माध्यमाने सगळ्यांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येमध्ये जे आहे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून हा कार्यक्रम देखील जो आहे तो भव्य दिव्य होईल आणि आपल्या सगळ्यांना एक देवाची सेवा करण्याची एक सुवर्ण संधी जी आहे ती त्या ठिकाणी प्राप्त होईल. मी लोकांना एक आवाहन करतो की आम्ही एक नंबर फ्लोट केलेला आहे, toll free seven eight seven five five six seven five six seven seven eight seven five five six seven five six seven या नंबरवरती जे आहे ते आपल्याला मिस कॉल द्यायचा आहे. हा मिस कॉल दिल्यानंतर जो आहे तो आपल्याला एक मेसेज येईल, त्याच्यामध्ये लिंक येईल, त्या लिंकवरती जाऊन आपण रजिस्टर केलं की आम्हाला माहिती पडेल की आपण जो आहे तो या कार्यक्रमाला वेगवेगळ्या भागातून ज्या ठिकाणी येत आहेत, जेणेकरून आम्हाला बसची व्यवस्था असेल, ट्रान्सपोर्टची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते त्या ठिकाणी करू शकतो. तर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या पवित्र कार्यामध्ये जे आहे हे यामध्ये सहभागी व्हा. आपण आम्ही सगळे पदाधिकारी आहोत, सगळे वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स आहोत, आपली आतुरतेने जे आहे ते त्या ठिकाणी वाट पाहतोय, जेणेकरून हा कार्यक्रम जो आहे हा एक वेगळ्या उंचीचा, या उंचीवरती जाऊन हा कार्यक्रम पोचेल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेनेतर्फे या ठिकाणी सगळ्यांना आमंत्रित मी या ठिकाणी करतो की हजारो लाखोच्या संख्येमध्ये जे आहे ते आपण या ठिकाणी उपस्थित राहा.
Bureau report, India T V news, Dombivli.
या होत्या Indian TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.